nashik मुंबई लोकल लवकरच धावण्याची आता शक्यता आहे. तर कसारा घाटातील अडथळा दूर करत तब्बल 140 किलोमीटर समांतर रेल्वे मार्गाला मंजुरी देण्यात आली. nashik मुंबई रेल्वे मार्गावर 12 बोगदे आणि 4 नवीन स्थानकं आहेत. मध्य रेल्वेकडून 4000 कोटींचा प्राथमिक आराखडा तयार आहे. या नव्या मार्गामुळे वेळ आणि इंधनाची बचत होणार आहे. बोगद्यांचा डायमीटर वाढवून तांत्रिक अडचण आता दूर केली जाणार आहे. त्यामुळे मध्य रेल्वेकडून 4000 कोटींचा प्राथमिक आराखडा आता तयार करण्यात येणार आहे. nashik मुंबई लोकल लवकरच धावण्याची शक्यता आहे. कसारा घाटातील अडथळा दूर करण्यात येत आहे. त्या संदर्भात आता मोठी अपडेट समोर. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी चैतन्य गायकवाड आपल्या सोबत जोडलेत. चैतन्य, nashik मुंबई लोकल आता लवकरच धावण्याची शक्यता आहे, काय सांगशील सविस्तर?
कारण आपण बघतोय की गेल्या अनेक वर्षांपासून नाशिककरांकडून nashik ते मुंबई अशी लोकल रेल्वे सेवा सुरू करण्याची मागणी केली जाते. मात्र कसारा घाटातील जो बोगदा आहे या बोगद्याचा तांत्रिक अडसर असल्याने या nashik ते मुंबई या लोकल मार्गाच्या प्रवासात कुठेतरी अडचण ठरत होती. मात्र आता रेल्वे विभागाकडून कसारा घाट ते मनमाड रेल्वे मार्ग असा 140 किलोमीटरवर समांतर रेल्वे ट्रॅक आहे तो उभारला जाणार आहे आणि या रेल्वे ट्रॅकच्या कामासाठी कसारा घाटातील बोगद्याचा डायामीटर वाढवला जाईल आणि हा डायामीटर वाढवला गेल्यामुळे nashik ते मुंबई लोकल सेवा लवकरच धावण्याची शक्यता देखील निर्माण झाली. आपण बघतोय की शेकडो नाशिककर जे आहेत ते कामानिमित्ताने मुंबईला येत असतात आणि यामुळे अनेक जण जे आहे ते मुंबई ते nashik असा एक्सप्रेसने प्रवास करत असतात. यासाठी पंचवटी एक्सप्रेस ही नाशिककरांसाठी एक जीवनवाहिनी आणि त्याचप्रमाणे नोकरदारांची रेल्वे म्हणून देखील ओळखले जाते आणि ह्याच कारणासाठी नाशिकहून मुंबईला जाण्यासाठी लोकल सेवा सुरू करावी ही देखील अनेक दिवसांपासून नाशिककरांची मागणी होत आहे. जर ही लोकल सेवा सुरू झाली तर निश्चितच नाशिककरांसाठी फायद्याची ठरणार आहे. यासाठी नाशिककरांचा वेळ देखील वाचेल. त्यामुळे आता ही लोकल सेवा कधी एकदा सुरू होईल हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचप्रमाणे आपण बघतोय की कसारा घाट ते मनमाड हा जो रेल्वे मार्ग सुरू होणार आहे यासाठी समांतर रेल्वे ट्रॅक जो आहे तो उभारला जाईल आणि या रेल्वे मार्गात 4 नवीन स्थानके देखील असणार आहे आणि 12 नवीन बोगदे देखील तयार होतील. करण.
नक्कीच चैतन्य, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.